SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कृपाशीर्वादाने कारखान्यासाठी शेकडो कोटींची मदत नुकतीच मिळालेली आहे. मदत मिळाल्यापासून त्यांनी मतदारसंघामध्ये खेळ पैठणी दहीहंडी कुस्ती कार्यक्रमाचा सपाटा लावलेला दिसून येत आहे. अभिजीत पाटील यांच्या वतीने मतदारसंघात त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रत्येक गावात डिजिटल फलक लावलेले दिसून येत आहेत. या लावलेल्या फलकावर बहुतांश गावामध्ये समस्त ग्रामस्थ असा उल्लेख केलेला दिसतोय. तसेच युवक वर्गाला आणि महिलांना आकर्षित करण्यासाठी खेळ पैठणी दहीहंडी हा कार्यक्रम मतदारसंघातील गावोगावी घेतला जातोय. या खेळाच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा केविलवाणा प्रयत्न अभिजीत पाटील यांच्याकडून होत आहे. परंतु मतदारसंघामध्ये चाललेल्या या त्यांच्या अवाढव्य खर्चामुळे शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे की आबांना सरकारकडून कारखान्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत मिळाली आहे, त्यामुळे ते विठ्ठल कारखाना कर्जाच्या खाईतून बाहेर काढण्यापेक्षा ते मौजमजेच्या खेळावरती पैसे खर्च करताना प्राधान्य देताना दिसत आहेत. येणारी वेळच ठरवेल की अभिजीत पाटील विठ्ठल कारखान्याला कर्जातून बाहेर काढणार की माढा विधानसभेचे मैदान जिंकणार.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.